हे बघू शकता, असं सुंदर असं मंगळसूत्र मी इथं बनवलं आहे आणि हे त्याच्यावरचे मॅचिंग इयरिंग आहेत. याचा व्हिडिओ मी टाकलाच होता. आणि त्यासोबत ही छोटीशी नथ केली, पण मी ही कदाचितच घालेन, अजून बनवलेले आहेत. अजून इथं बांगड्या वगैरे आणि छोटासा हार बाकी आहे, तो मी तुमच्या संग नंतर शेअर करीन.
तुम्ही सेट बघितल्यानंतर ही चप्पलसुद्धा मी इथं बनवली होती, ती पण खूप जास्त व्हायरल झाली आणि खूप ऑर्डरसुद्धा कंप्लीट केल्या मी. आणि बघू शकता हा व्हिडिओ होता तो तो आता दीड दोन लाखाच्या पुढे गेला आहे. आणि एक नथ बनवली होती मोठी, तिचासुद्धा मिलियनच्या वर व्ह्यूज गेलेत.
आता देवान मी झाली इथं रेडी, आता आम्ही निघलोय. देवाच्या पप्पांनी केली ओला उबेर बुक, चला मग जाऊ आपण.
बांगड्यांच्या कार्यक्रमासाठी आम्ही आलो होतो. मी सगळ्यात उशिरा आले होते, कारण एक विषय आहे तो नंतर सांगेलच मी तुम्हाला. देवाची इथं खूप सारी मज्जा चालू होती, कारण की सगळे काही एकत्र होते. मस्त आईस्क्रीम पार्टी चालू होती आमची. आणि खूप उशिरा म्हणजे खूपच उशिरा हा व्हिडिओ सोडला जात आहे, पण काय करणार, वेळच भेटला नाही आणि व्हिडिओ काढायला भेटतं पण एडिटिंगला टाईमच भेटत नाही. त्यानंतर हे ब्लाऊज आरीवर्क पण करून झालं होतं. मागच्या गळ्याला काही डिझाईन सुचना, शेवटी ही डिझाईन मी फायनल केली आणि लटकनसुद्धा खूप छान बनवले. याचासुद्धा व्हिडिओ खूप छान व्हायरल झाला आहे. आणि बघू शकता फायनल लुक कसा आहे. लटकन वगैरे लावून घेतले, स्लीव्जलासुद्धा छोटे लटकन लावून घेतले होते इथं मी, आणि ते थोडे वेगळेच केले होते. बघू शकता इथं तुम्ही, ट्रिपल लेअरमध्ये केले होते. आणि आता फायनली आम्ही निघलो आहे लग्नाच्यासाठी. आज हळद आहे, हळदीच्या दिवशी सकाळी आम्ही निघलो. मस्त इथं रिक्षा बुक करून आम्ही डायरेक्ट बस स्टँडला गेलो. बस स्टँडला आम्हाला लगेच बस भेटली आणि घा असं नसं तसं करीत आम्ही पोचलो. पण दोघं बापले का मस्त झोपून गेले, पण मला लागली भूक, मग मी भेळ आणली, मस्त खाल्ली पिल्ली आणि परत आमचा पुढचा प्रवास झाला सुरू. फायनली आम्ही गावाकडे पोहोचलो होतो. तिथं माझं जे छोटे दीर आहेत ते आणि त्यांचा फ्रेंड आले होते आम्हाला घ्यायला. मग फायनली आम्ही गाडीमध्ये बसलो आणि अवतार बघा कसा झालेला होता. आणि हे मस्त खेळत होते त्याच्या काकासोबत देवा. आणि हळूहळू करत मग आम्ही फायनली पोहोचलो त्या गावामध्ये. आणि बघा मग मी पहिले येऊन बसून घेतलं थंडगार हवेमध्ये. आणि तुम्ही बघितलं तसं मागं एक व्हिडिओ सोडला होता मी, खूप छान असा छो मिनी कोकणसारखं त्यांनी घराचा लुक केला आहे त्यांच्या, म्हणजे अनिकेत भाऊजींनी त्यांनी. आणि गावाकडे फक्त मावशी काका राहत्या आणि मग सगळे आले आले कसे लगेच देवासंग ते गप्पा मारत बसले. फायनली मग आता मस्त जेवणाची वेळ होती आणि जेवणासाठी बघू शकता लग्नामध्ये केलेले बुंदीचे बु लग्नासाठी केलेले बुंदीचे लाडू वगैरे होतं. मस्त लाल असा ठेचा आणि ज- भाजलेलं वांग, म्हणजे मी पहिल्यांदाच खाल्लं हे सगळं. आणि देवा बघा नुसतं चिंचा खायला पळत होता. त्याला एकदा कळलं तिथं चिंच आहे, नुसतं आंबट आंबट म्हणून सगळीकडे चिंचा खात होता तो. बापरे, बघून डोकं दुखलं. आणि मग झुझूमध्ये टाकलं टाकायचं होतं त्याला, नंबर लाव चालू होते, एक झालं की एक, एक झालं की एक. सगळे मस्त गप्पा मारत होते. अख्ख्या वस्तीवर देवा फिरून यायचा, आमचं लक्ष इकडे तिकडे झालं तर. आणि शक्यतो आम्हाला चिंचेच्या झाडाखालीच सापडायचा. आणि पुढं काय झालं, चिक्कूच्या झाडाला चिक्कू होते आणि अनिकेत भाऊजी तिथं होते. आणि अनिकेत भाऊजींनी त्याला चिक्कू द्यायचा, तो म्हणे नाही मला खाली पडलेला नकोच आहे, वरचाच तोडून पाहिजे.
चिंच खातोय आल्यापासून, झाडाकडे पळतय ते.
इतका हट्ट करत होता. इथं चिंचेच्या झाडाखाली जाण्यासाठी बघा.
हां त्या मी नाही, काका दे ना म्हणा निकिताई.
ओम देणार आहे.
<laughs>
मी आणून देणार आहे.
नाही, त्याला कळलं हसायला येतंय म्हणून तो हसू दाबवतोय.
याच्या संग जातो का? याच्या संग
<laughs>
हा? जाय.
जा, विश्वदादा देणार आहे.
हा, जा.
<laughs>
जा दोघं जण, हा? हात धरून जा.
होय, चप्पल नाही काही नाही. दे. अरे चिंच खाणार तान बाळ. हा चिंच खातो का नुसतं चिंचीकडे पळतो का? वाटके देऊ का दुसरं?
लेडीज मग त्यांच्याकडे सांग.
आणि की दादा तू तोंड दिसा नाही व्हिडिओ मध्ये,
हम्म, दिसा ना का?
आता पण नाही दिसणार. शिवगोरा झालं, शिवगोरा. म्हणलं लईच नेमकं बाळ आहे नाही का.
तर सगळ्या लग्नाची जिथं अरेंजमेंट केली आहे तिथंच हळदीचं फंक्शन होतं आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना जायचं होतं. बघा मी इथं मस्त तयार झाली आहे छान छान अशी. <laughs> सगळ्यात गोरी दिसत होते का, <laughs> खूप जास्त फाउंडेशन झालं होतं इथं. आणि आवरून बिवरून मस्त नट्टाफटा करून आम्ही चाललो होतो आता हळदीला. आणि हळदीमध्ये सगळ्यांना नाचायचं प्लॅनिंग होतं, पण काय झालं नाही सक्सेस, पण थोडंफार नाचलो आम्ही. आणि जसं काही विचार केला होता तसं काही झालेलंच नाही. पुढं तुम्ही बघू शकता पप्पा वगैरे सगळे इथं फायनली आलेले होते. आणि इथं बघू शकता मस्त आम्ही गाडीत बसलो आणि आता ड्रायव्हर होते आमचे शिव. आता ते आम्हाला घेऊन जाणार होते, कारण की बाकीचं कोणी अवेलेबल नव्हतं आम्हाला घेऊन जायला. मग आम्ही सगळ्यांनी म्हणजे सगळ्या ज्या लेडीज होत्या आमच्या इथल्या त्यांना घेऊन आम्ही चाललो होतो आता हळदीसाठी. आणि बरंचसं लांब होतं, गावाकडं कसं म्हणजे वेगळंच असतं रस्ते वगैरे आणि सगळीकडं मस्त कैरी वगैरे होत्या. काय काय खाऊ काय काय नाही असं झालं. फायनल आम्ही लॉन्सला पोचलो होतो आणि बघू शकतो किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं इथं. आम्ही इथं सुद्धा खूप छान फोटोशूट केलं. जर तुम्ही मला इन्स्टाला जॉईन असाल तर तुम्हाला कळूनच गेलं असेल. इकडे आलो पण इकडं काहीच नव्हतं आणि तिकडे सुद्धा काही नव्हतं. म्हणलं हळद तरी आहे तरी कुठं. आणि आता कोपऱ्यामध्ये बघा छोटंसं येल्लो असं दिसतंय, इकडच्या साईडला एंडला होतं. इकडे सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं हळदीसाठी. अजून खूप सारं डेकोरेशन बाकी आहे, पण आम्ही बाकीची तयारी करण्यासाठी पुढं आलेलो होतो. सासूबाई इथं आधीच येऊन बसलेल्या होत्या आणि मस्त चाललं होतं त्यांचं हळद वगैरे मिक्स करायचं काम. सगळ्यांनी, सगळ्या माझ्या सासवा, अजून काय म्हणता येईल, सासू नंदा त्यांनी मिळून ते मिक्स वगैरे करून घेतलं. अजून शक्यतो मी एवढं कोणाला म्हणजे गावाकडं मी शक्यतो येत नाही, त्यामुळे जास्त कोणाला ओळखत नाही, पण जेवढं ओळखते तेवढंच लई आहे. आणि इथं बघू शकता मस्त असं ते डेकोरेशन करून चालवलं होतं हळदीला. आणि बघू शकता फायनल डेकोरेशन असं झालेलं. नंतर परत डेकोरेशनमध्ये चेंजेस केले त्यांनी, कमळ काढून टाकलं एक आणि एकच कमळामध्ये दोघांना बसवलं. बघू शकता नवरी नवरदेव आमचे.
आम्ही ज्या ठिकाणी बसलो होतो तिथून आम्हाला काही दिसत नव्हतं. नंतर माझ्या हळद लावायची वेळ आली, पण मला आणि माझ्या जी आता कसं म्हणता येईल काय म्हणू तिला, म्हणजे जी श्रावणी आहे यांच्या मामाची सून, तिला आणि मला सोबत फोटो काढायचे होते म्हणून आम्ही लांब लांब उभं राहिलो. म्हटलं सगळ्यांचे होऊन देवा म्हणून आम्ही नंबर लावून उभे राहिलो होतो. कारण आधी मी गेले तर ती नव्हती, ती आली तर मी नव्हते. मग कोणी पण मध्ये यायचं. हळदीला माहिती आहे ना सगळ्यांनाच घाई असते फोटो काढायची, जशी की मला असते तशी. आणि मग नंबर लावून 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 शेवटी आमचा नंबर आला. नंतर आई म्हणत होती जातो जातो, म्हणलं नको तुम्ही जाऊन या. मग बघा शकता इथं परत हळूहळू परत एक जण मग श्रावणी माझ्यापाशी येऊन फिरेल, तिला म्हणलं तू इकडे हो मी तिकडे जाते, तू तिकडे मी इकडे जाते, असं करत का आमच्या पोच सेट करून घेतल्या. तरी पण आमच्यामध्ये दुसरं कोणतरी येत होतं. मग हळद दिदीला हळद लावून झाली होती श्रावणीची, तिला म्हणत तू आणि दादापाशी ये, मग मी दिदीपाशी जाते. बघा एका फोटोसाठी किती कुटाणे करावं लागतं. इकडे बघा तरी मला मागून म्हणते की आम्हाला लावू द्या. मी म्हणलं नका आम्हाला लावून येऊ द्या हो प्लीज, आम्हाला दोघींना सोबत फोटो काढायचे. तेव्हा कुठंतरी मला बायकांनी जाऊन दिलं. हे बघा मी भांडू राहिले. <laughs> चला मग फायनली ज्या वे एवढा वेळ आम्ही वाट बघितली त्या सीनची वेळ झालेली आणि आम्हाला दोघींना फोटो काढायला भेटला आणि <laughs> खूप सारी मज्जा केली आम्ही. आणि त्या देवाने मला हळदीच्या दिवशी काहीच एन्जॉय करून दिलेलं नाही आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इकडे हळद चालू होती पण आम्ही कोणत्या कोपऱ्याला होतो थांबा तुम्हाला पुढे दाखवतेच. हळद एका कोपऱ्याला आणि देवा आमचा डायरेक्ट तिकडं जिथं फेरे घालणार, जिथं डेकोरेशन केलं होतं फेऱ्यांसाठी जाऊ उद्याचं, त्या साईडला देवा डायरेक्ट दुसऱ्या कोपऱ्यामध्ये खेळत होता आणि त्याला पकडू पकडू मी पूर्ण वैतागून गेलेले होते. आणि बघू शकता आमची ननंदबाई मस्त अशी नटाफटा करून त्या पण आलेल्या. आणि काय सांगता काय माहिती या नंदांना काय असतं नवरदेवाच्या कानात सांगायचं, आत्तापर्यंत काही कळलं नाही मला. <laughs> तुम्ही बघू शकता प्रत्येक लग्नामध्ये का हळदीमध्ये कशा तर होत्या, नवरदेवाच्या कानात येऊन कोणी ना कोणी काहीतरी सांगत असतं, नवरदेव ते घेऊन बायकोच्या कानात सांगत होतो. तसा सीन इथं पण चाललेला होता. इथे एक सुंदर असा डान्स बसवला होता. हे पण आमच्या ननंदबाई आहे. आणि सगळ्या म्हणजे भरपूर दोन तीन असं जण गाण्यांवर त्याने छान असा डान्स केला. आम्ही तो पण एन्जॉय करत होतो. तोपर्यंत देवा परत पळत होता. आणि मी आधीमध्ये इकडे यायचे तेव्हा एक एक शूट घेऊन जायचे. खूप सारी मजा झाली इथं. हळद खेळायचा कार्यक्रम पण झाला. पण मला काय आता देव आहे आपल्याकडं, देव असल्यानंतर सगळ्या गोष्टीच नाही एन्जॉय करता येणार. तो मस्त एका कोपऱ्यामध्ये जाऊन त्याचा त्याचा शांत असा लोळत होता. पुढं बघू शकता तुम्ही. शेवटी फायनली त्यांचा एक फ्रेंड आला आणि त्यांचा फ्रेंड आणि ते सगळे देवाला घेऊन खेळायला लागले. नंतर देवाचे पप्पा आले आणि ते पण देवाला घेऊन तिकडं नाचायला गेले. आणि इकडे बघा शुभम दादा म्हणजे माझ्या ननंदबाईचे मिस्टर, ते पण त्यांच्या बेबीला घेऊन खेळ नाचायला घेऊन गेले. इकडे नवरीचं तर काय चाललं, एकावर एक ड्रेस चेंज करत होत्या मॅडम. आणि मस्त परत आणलं होतं त्यांना आता नाचायला. मॅडमचा घागरा पकडायला दोन जण होते. आणि त्यानंतर इथं बघू शकता आमचा देवा पण इकडं मस्त नाचतोय सगळ्यातपेक्षा बाजूला. जोपर्यंत डी जेपर्यंत नव्हतो आम्ही तोपर्यंत तो मस्त त्याचं त्याचं नाचत होता. आणि मला नाचायचं नाचायचं म्हणून डी जेपाशी आला, पण समोर जायला घाबरत होता. आणि मला पण जास्त आवाज आता सहन होत नाही, काय माहिती काय झालंय. आणि मग आम्ही.